नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, कोकण साताऱ्यासह राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी, शेतकऱ्यांचं लाखोचं नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, खताचं योग्य नियोजन, यावर्षी तुटवडा होणार नाही, विकास पाटील यांची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, आसमानी संकटानंतर खतांचाही तुटवडा, डी ए पी सारखी रासायनिक खते मिळणेही होणार कठीण. त्यानंतरची बातमी आहे, दुधाचं अनुदान मिळणार कधी? धाराशिवमधील शेतकरी आक्रमक, रस्त्यावर दूध ओतून केला सरकारचा निषेध. त्यानंतरची बातमी आहे, अवकाळीचा दणका, उजनी काठावरील बळीराजाला फटका, केळीच्या बागा जमीनदोस्त, कोट्यवधी रुपयाचं नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याचे दर वाढणार कधी? निर्यात बंदी हटून वीस दिवस झाले तरीही दर जैसेच ते, शेतकरी चिंतेत. त्यानंतरची बातमी आहे, निर्यात बंदी हटल्यानंतर पंचेचाळीस हजार टन कांद्याची निर्यात, मात्र शेतकरी नाराजच. त्यानंतरची बातमी आहे, बियाणे निविष्ठा विक्रीवर राहणार, कृषी विभागांच्या पथकांची नजर. त्यानंतरची बातमी आहे, मान्सून आणखी काही भागात दाखल, मान्सूनच्या प्रवासासाठी पोषक स्थिती, राज्यात पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, लातूर विभागाचा ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के निकाल. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील लोकसभा निवडणुका संपल्या, सरकारने आता दुष्काळाकडे लक्ष द्यावे, नाना पटोले. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाडा की टँकरवाडा, आठ जिल्ह्यातील एक हजार सातशे चौतीस गाववाड्यांना टँकरचा आधार, धरणामध्ये फक्त दहा टक्के पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, संभाजीनगरला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटली, हिंगोली जिल्हा पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, वादळी वाऱ्याने कोल्हापुरातील कोट्यवधींचे नुकसान, चंदगड शाहूवाडी तालुक्यांना मोठा फटका. त्यानंतरची बातमी आहे, वादळी वाऱ्याचा तडाखा, भीमा नदी पात्रात उलटली बोट, सहा बेपत्ता, एन डी आर एफचे पथकाकडून शोध सुरू. त्यानंतरची बातमी आहे, पुणे जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाची बारा दिवसात एकशे सत्तावीस मिलीमीटर पावसाची नोंद. त्यानंतरची बातमी आहे, यवतमाळमध्ये तुरीला कमाल बारा हजार तीनशे रुपये दर. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात छत्रपती संभाजीनगर पाचव्या तर लातूर सातव्या स्थानी, बारावी परीक्षा दोन्ही विभागात चौऱ्याण्णव पॉईंट आठ व ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के निकाल. त्यानंतरची बातमी आहे, पी एम किसान योजनेत घोटाळा, थेट बच्चू कडू यांनी व्यक्त केली शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्या. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.